जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या संदर्भातील या घडीची मुंबईत सर्वात मोठा जल्लोष करणारी बातमी मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती नेमकं काय घडले पडद्याच्या मागे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आले सर्वात मोठे आनंदाचे दिवस, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जैसी करणी वैसी भरणी अशा प्रकारचं प्रारूप तयार. मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजपकडून सर्वात मोठा धक्का. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजपने दाखवला आपला चेहरा. भाजप शिंदे गटासाठी सर्वात मोठी धोकादायक. भाजपचेच मंत्री आणि शिंदे गटाचे मंत्री यांच्यात झाली बोलणी. मित्रांनो, बघूया सविस्तर नेमकं काय घडतंय. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं स्थान डळमळीत करण्यासाठी भाजपने देशातील सर्वच नेत्यांना कामाला लावले. महाराष्ट्रामधील सर्वच नेते देखील कामाला लागल्याचं आपण गेल्या तीन वर्षांपासून पाहिलंय. ठाकरेंना डळमळीत करायचं आणि मुंबई महापालिका ही आपल्या ताब्यात घ्यायची हे भाजपचं षडयंत्र गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून मुंबईत चालू होते. मात्र ठाकरेंशिवाय मुंबई ही पर्याय असू शकत नाही असं मुंबईकरांना वाटते. मुंबईमध्ये ठाकरे असेल तरच मुंबई सुखाची आनंदाची जगेल, अन्यथा मुंबई महाराष्ट्रापासून अलग करण्यास भाजपचा मोठा डाव असेल असं सध्या मुंबईतील मुंबईकरांना मनापासून वाटतंय. आणि यातच उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवल्याशिवाय आपणाला मुंबई ताब्यात येणार नाही याचा डाव भाजपने रचला आणि शिंदेंना जवळ करून उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्णपणे ध्वस्त करण्याचा प्रयत्न सध्या भाजपच्या माध्यमातून केला गेला जात आहे. परंतु हे आता शक्य नसल्याचं पुन्हा एकदा दिसून आलं आहे, कारण की सुप्रीम कोर्टाचे सध्या सर्वात मोठं वक्तव्य समोर आलं असून सुप्रीम कोर्टात देखील शिवसेनेच्या संदर्भातील, शिवसेनेच्या पक्षाच्या संदर्भातील महत्त्वाची आता सुनावणी पार पडू लागली आहे. यातच आता मात्र भाजपला आता नेमकं काय करावं हे सूचनाचं झालंय. त्याच वेळेस एकनाथ शिंदेची शिवसेना मात्र बिथरले आहे, आमदार पळू लागले आहेत. नेमकं आगामी काळामध्ये आम्हाला काय करायचं हा प्रश्न सध्या शिंदेगटाच्या आमदारांना सतावतोय. नेमकं काय घडलंय शिंदेगटात, शिंदेगटातील वाद चव्हाट्यावर आला असून उद्धव ठाकरेंशी कशी आहे बोलणी सुरू, या देखील महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. शिंदेगटातील काही आमदार आता उद्धव ठाकरेंच्या संपर्कात येऊ पाहत आहेत, कारण की ज्या प्रकारे एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्या बंडाची अजूनही महाराष्ट्रामध्ये धग सर्वांना समजून येते. एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना त्रास दिला, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं आणि स्वतः मुख्यमंत्री बनले, हे महाराष्ट्राला नव्हे तर मराठी माणसाला हे आजही त्याच्या हृदयामध्ये खुपते आहे. आणि याचाच सध्या बंड केलेल्या आमदारांच्या मनामध्ये देखील एक कोपरा उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठ्या स्वरूपाची जागा घेतोय आणि अशातच मात्र आता ठाकरेंशिवाय पर्याय नाही हे देखील आमदारांना कळून चुकलंय. मात्र ईडी असेल किंवा वेगवेगळ्या स्थानिक संस्था असतील यांना घाबरून काही आमदार जरी पळून गेले असतील तरी मात्र आता सत्ता संपताच भाजप आणि शिंदेगटापासून विलग होण्यास आमदारांनी सुरुवात केली आहे. याची सुरुवात आता शिंदेगटातून सुरू झाल्याचं सध्या समजू लागलंय, कारण की महाराष्ट्राचं राजकारण शिंदेच्या भोवती गेले दोन वर्षे फिरत होतं. आता मात्र शिंदेंनाच कोंडीत पकडण्यासाठी भाजपने सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं बोललंय. कालच अमित शहांचा मुंबई दौरा, महाराष्ट्र दौरा झाला. या महाराष्ट्र आणि मुंबई दौऱ्यामध्ये अमित शहा यांनी सडेतोड उत्तर देत शिंदे गटाला सुनावलं आहे. शिंदे गटाला त्यांनी म्हटलंय की मुंबईमध्ये आता आम्ही भाजपा स्वबळावरती लढणार असल्याचे संकेत त्यांनी दिलेत. ठाणे, पुणे, नाशिक, संभाजीनगर, नागपूर या सगळ्या महापालिका भाजपने स्वबळावरती लढावे असा सूर सध्या अमित शहा यांनी रंगवल्याचं सध्या बोललं जात आहे. यामुळे शिंदे गट कुठच्या कुठं जाईल असेही त्यांच्या बोलण्यातून पुन्हा एकदा दर्शवू लागले. मित्रांनो, भाजपचं हे राजकारण सध्या शिंदेगटातील बहुतांश मंत्र्यांना आणि आमदारांना समजत नाहीये, परंतु आगामी काळामध्ये हे बरोबर समजून येईल असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदेंना सोडून जाऊन पुन्हा हे आमदार उद्धव ठाकरेंच्या वळसरीला येऊन बसतील अशी शक्यता संजय राऊत यांनी म्हटली होती. तशाच प्रकारचं पडद्याच्या पाठीमागे युद्ध सुरू आहे. आजही शिंदेगटातील काही आमदार, काही मंत्री उद्धव ठाकरेंवरती सडेतोड टीका करत नाहीत. समोरासमोर उद्धव ठाकरेंच्या समोरासमोर डोळ्याला डोळा लावण्यास देखील ते घाबरतात. आपण विधिमंडळाचं अधिवेशन बघितलं असेल किंवा कोणत्याही स्थितीमध्ये ते आमदार उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या डोळ्याला डोळा लावू शकत नाहीत, कारण की त्यांना ती भीती आहे की आपणाला कुठून कुठपर्यंत ठाकरे परिवाराने पोहोचवले आणि आज त्यांच्या डोळ्याला हिंमत लावायची आपली ताकद नाही असं काही आमदारांना वाटू लागलंय. यामुळे आगामी काळामध्ये शिंदेंची शिवसेना कितपत एकत्र राहील हा सर्वात मोठा प्रश्न सध्या त्यांच्याच गटातील काही आमदारांना सतावतोय. आणि इकडे उद्धव ठाकरे मात्र आता त्यांनी आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्यास सुरुवात केली असून महाविकास आघाडीतून बाहेर पडून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र होण्याच्या हालचाली त्यांनी सुरू केल्या आहेत आणि तशा पडद्यामागे चर्चा देखील झाल्या आहेत. अचानकपणे युतीचा श्रीगणेशा होईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा भाजपला आणि शिंदेला मोठा तडाखा बसेल ही या घडीची मुंबईतून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येऊ लागली आहे. याचाच धसका भाजप आणि शिंदेगटाने घेतल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये काय पुढील दिवसात मांडून ठेवलंय हे देखील कळायला मार्ग नाहीये. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरे भाजप आणि शिंदेगटाला महागात पडून पुन्हा एकदा ठाकरेंच्या ताब्यात शिवसेना येईल का? याबद्दल आपल्या मनामध्ये असणाऱ्या शिवसेनेविषयीच्या, ठाकरे परिवाराविषयीच्या कल्पना किंवा कमेंट्स आम्हाला तुमच्या कमेंटद्वारे व्यक्त व्हा. महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा ठाकरेंभोवती फिरतंय, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.